घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
कणकवली भाजपा शहर मंडळाच्या वतीने सेवा पंधरवडा अभियानांतर्गत उपजिल्हा रुग्णालय परिसरात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीत राबवल्या जाणाऱ्या उपक्रमांतर्गत रुग्णालय परिसरातील वाढलेले रान ग्रास कटरने कापून स्वच्छता करण्यात आली. या उपक्रमावेळी भाजपा जिल्हा उपाध्यक्ष संजना सावंत, मंडल अध्यक्ष मिलिंद मेस्त्री, संयोजक संदीप सावंत यांच्यासह प्रज्ञा ढवण, राजू पेडणेकर, अण्णा कोदे, विठ्ठल देसाई, समीर सावंत, संजय कामतेकर, समीर प्रभुगावकर, किशोर राणे, परशुराम झगडे, शिशिर परुळेकर, नामदेव जाधव, अभिजित मुसळे, बाबू गायकवाड, महेश सावंत, राजू हिर्लेकर, गणेश तांबे, सरपंच बंडू रासम, विजय चिंदरकर, सागर पवार, लवू परब, वामन परब, बाबू घाडीगावकर, अभय गावकर, भाई कानेकर, चंद्रकांत परब, पंकज पेडणेकर, गौरव हरणे, राजू नार्वेकर, इम्रान शेख, नंदू वाळके, अमजद शेख, रोहित ठाकूर, विश्वरूप लाड, प्रदीप ढवण, अरुण दळवी, प्रवीण दळवी आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी कणकवली भाजपा मंडळ अध्यक्ष मिलिंद मिस्त्री यांनी सेवा पंधरवडा निमित्त राबवण्यात येणाऱ्या उपक्रमांविषयी माहिती देत यात सहभागी होण्याचे आवाहन केले.
आज देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवडा कार्यक्रमाचा शुभारंभ आज कणकवली भारतीय शहर मंडळ कणकवली येथे संपन्न होत आहे. दिनांक सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरपर्यंत भारतीय जनता पार्टीच्या वतीने या ठिकाणी सेवा पंधरवडा हे अभियान अ, संपूर्ण महाराष्ट्र सुरू होत असतानाच आज कणकवली शहर मंडळ उपजिल्हा रुग्णालय कणकवली येथे भारतीय जनता पार्टीच्या वतीने स्वच्छता अभियान हा उपक्रम आज करण्यात आलेला आहे. असेच उपक्रम गेले उर्वरित पंधरा दिवस भारतीय जनता पार्टी कणकवलीच्या वतीने या ठिकाणी रक्तदान शिबिर असतील, वृक्षारोपण असतील, त्याचप्रमाणे मन की बात कार्यक्रम असेल, असा अनेक उपक्रम या ठिकाणी राबवण्यात येणार आहेत. त्यामुळे मी सर्वांना आवाहन करतो की जे आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांनी जो आवाहन केलेला आहे त्या आव्हानामध्ये सर्वांनी या सहभागी व्हावं आणि हे अभियान यशस्वी करावं असं सांगत असतानाच आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा.
आपला Sindhudurg digital news channel like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.